रयत शिक्षण संस्थेच्या vavanje येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज व कैलासवासी Gotiram Patil commerce science junior college व Laxman Arjun Patil premier college English स्कूलच्या इमारतीचे उद्घाटन रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते शुक्रवारी दिनांक शिक्षण व त्यांच्या अनुषंगाने ज्ञान समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांच्या दृष्टिकोनातून करमवीर अण्णांनी एक मिशन म्हणून काम हाती घेतले होते, असे गौरव उद्गार शरदचंद्रजी पवार यांनी रयत शिक्षण संस्थेच्या भाषणाला सुरुवात केली. यावेळी संस्थेच्या कार्यात सहकार्य करणाऱ्या सर्वांचे आभारही त्यांनी व्यक्त केले. यावेळी व्यासपीठावर रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन चंद्रकांत दळवी, संस्थेचे संघटक डॉक्टर अनिल पाटील, थोर देणगीदार मॅनेजिंग काउन्सिलचे सदस्य लोकनेते ramsheth thakur, सचिव विकास देशमुख, एन डी पाटील यांचे चिरंजीव प्रशांत पाटील, माजी आमदार बाळाराम पाटील, जनरल बॉडी सदस्य महेंद्र गरज, उद्योजक जे एम म्हात्रे, जनरल बॉडी सदस्य वाय टी देशमुख, माजी सचिव व प्राचार्य गणेश ठाकूर, विठ्ठल शिरवणकर, स्थानिक शुल्क कमिटीचे chairman J R Patil, Pankaj Patil, D B Mhatre, M D Patil, Vasudev Chormarkar, Shaikh Abdullahi आणि सचिन पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी व ग्रामस्थ मंडळ यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुख्याध्यापक बाबा
सुरल्या सर्व याशा तुमच्या चरणी
यांचा होत आहे.
श्री पंच यथोचित सन्मान होत आहे. या विद्यालयासाठी सतत धडपड करणारे आमचे पंकजी पाटील यांचा यथोचित सन्मान आदरणीय शरदरावजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते होत आहे. मायची उबदार शाल आणि सन्मान आदरणीय जे आर पाटील साहेब यांचा. जे आर पाटील साहेब ज्यांच्या कल्पकतेतून या vavanje विद्यालयाने एक झेप घेतली, त्यांचा यथोचित सन्मान आदरणीय शरदरावजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते होत आहे. मायची उबदार शाल, सौंदर्याचं प्रतीक पुष्पगुच्छ, आठवण भेट म्हणून सन्मान देऊन आपला हा सन्मान करताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
धन्यवाद पवार साहेब.
पद्मविभूषण श्री चर शरदचंद्रजी पवार साहेब, अध्यक्ष, रयत शिक्षण संस्था सातारा, आपणास विनम्रपूर्वक विनंती करते की आपल्या शुभ हस्ते आमच्या विद्यालयाचे चेअरमन माननीय श्री जे आर पाटील साहेब आणि मुख्याध्यापक माननीय श्री आर व्ही कारंडे सर यांना प्रमाणपत्र प्रदान करून गौरविण्यात यावे.
साष्टांग नमस्कार. आपण म्हणजे आदर्शाचा वस्तुपाठ, एक दीपस्तंभ, शून्यातून विश्व निर्माण करणारे तेजोनिधी. राजकारण, समाजकारण, शेती, संरक्षण, विज्ञान, तंत्रज्ञान, सहकार, साहित्य, क्रीडा आणि सामाजिक बांधिलकी यांनी झळाळून निघालेले आपले व्यक्तिमत्व वंदनीय आणि महनीय आहे. काटेवाडी या पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातल्या निसर्गसंपन्न गावात वडील गोविंदराव पवार व आई शारदाबाई या सुविद्य दाम्पत्याच्या पोटी आपला जन्म झाला. एकोणीसशे सदुसष्ट साली सक्रिय राजकारणात प्रवेश करण्याआधी वयाच्या सोळाव्या वर्षी गोवा मुक्ती आंदोलनाला आपण दर्शवलेला पाठिंबा आपल्यातील भविष्यातल्या मुरब्बी राजकारणाची झलक दाखवणारा ठरला. पुण्यातील बीएमसीसी कॉलेजच्या विद्यार्थी संघटनेच्या निवडणुकीने संपूर्ण महाराष्ट्राला उद्याच्या राजकारणातील एक उगवता तारा म्हणून आपली ओळख करून दिली.
दरवाजे उघडून देईल. चला आपण आज आजच्या या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होऊया. मी आदरणीय शरदरावजी पवार साहेब यांना विनंती करतो की आपल्या शुभहस्ते हा उद्घाटन सोहळा संपन्न करायचा आहे. आदरणीय शरदरावजी पवार साहेब यांच्या शुभहस्ते हा उद्घाटन सोहळा होत आहे. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांना सर्वांना प्रतिसाद देऊया आणि या नवीन इमारतीचा उद्घाटन सोहळा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न झालेला आहे. खऱ्या अर्थानं आम्ही सर्वजण भाग्यवंत आहोत. आपल्या या पदस्पर्शानं ही भूमी पावन झाली. आपल्या शुभहस्ते या नवीन इमारतीचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. धन्यवाद.
आमच्या प्रत्येक मुलाजवळ टॅब असेल, सगळ्या शिक्षकांना लॅपटॉप असेल, इंटरॅक्टिव्ह बोर्ड आता नव्याने सुरू झाले. तुम्ही प्रत्येक वर्गात प्रत्येक ठिकाणी इंटरॅक्टिव्ह बोर्ड आहेत, त्याच्यामध्ये संपूर्ण जग तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यानंतर प्रोजेक्टर प्रत्येक वर्गात दिसेल तुम्हाला. आणि ह्याच्यापेक्षा कडी म्हणून आम्ही प्रत्येक सिलॅब वर्गाचा सिलेबस एका कॉम्प्युटरने फीड करून ते सगळे यंत्रणा उभी केले. प्रत्येक वर्गामध्ये तुम्हाला बघेल, तुम्हाला शहरात सुद्धा एवढी सुविधा मिळणार नाही असा माझा दावा आहे. मी शरद पवार साहेबांना विनंती केली, साहेब मला परवानगी दिल्यात तर माझा प्रत्येक वर्ग मी एसी करून पंचनारायणकच हायस्कूल करण्याचं माझं स्वप्न आहे. एकशे पासष्ट ते आतापर्यंत साठ वर्षामध्ये जे जे विद्यार्थी शिकून गेले त्यांना गेल्या वर्षभर मी मीटिंग घेतलो, घरोघर गेलो, माझ्या मुलाखत तुम्ही प्रशिक्षण म्हणजे तुम्ही पत्रकार जास्त प्रसिद्धी दिली, मुलाखती घेतल्या आणि त्याच्यामुळे सगळे माजी विद्यार्थी एकत्र आले आणि भरभरून मदत दिली. कोणी पाच हजार, कोणी दहा हजार, कोणी लाख, दोन लाख, हे ती जागृत झाली. आणि याच्यापुढे मला नाही वाटत कसल्या अडचणी येईल. इतके आमचे विद्यार्थी आज तुम्ही जर बघितला वेळ नाही आपल्याकडं ना, तुम्हाला कितीतरी भेटी आम्हाला आले. कोण एसी देतो, कोण तो इन्व्हर्टर देतो, कोण स्पीकर देतो, कितीतरी भेटी आज आले आम्हाला ते दुर्दैवाने सांगता नाही आलं, साहेबांना वेळ कमी होता म्हणून. तो सगळ्यांना एकत्र घेऊन. आणि इथं राजकारण हा विषय कुठेही येत नाही, कोण कुठल्या पक्षात कधी मी बोलूनही देत नाही कोणाला. शाळेची प्रगती करा. आज खरंच म्हणजे मी अभिमान म्हणून सांगतो का माझे हायस्कूल जे आहे ते तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही.